काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील सॉफ्टवेअर इंजिनियर रावसाहेब रामनाथ घुगे या ध्येयवेड्या तरुणानं खडकाळ माळरानावर सुरू केलेल्या पारेगाव खुर्द येथील बाप कंपनीच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं एकतीस जुलैला सकाळी अकरा ते सायंकाळी सात दरम्यान भव्य महारोजगार मेळावा पार पडला. या भव्य महारोजगार मेळाव्याचं उद्घाटन आणि वर्धापन दिन सोहळा प्रवरा शिक्षण संस्थेतील प्राध्यापक शिवाजीराव धोंडीबा फुलाटे यांच्या शुभ हस्ते पार पडला. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी द बाप कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे होते. बाप कंपनीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या भव्य महारोजगार मेळाव्यासाठी तब्बल चाळीस मल्टीनॅशनल कंपन्यांनी सहभाग घेतला आणि चोवीसशे विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. विविध कंपन्यांच्या जॉब प्लेसमेंट आणि मुलाखतीमध्ये जवळजवळ चारशे युवक युवतींची निवड झाली असून त्यांना या कंपन्यांकडून जॉब ऑफर लेटर दिले गेलेत. महारोजगार मेळाव्यात Mahindra and Mahindra, Bajaj Auto, Tata Automobiles, pharmaceutical आणि बँकिंग क्षेत्रातील तसेच I C I C I bank, Axis bank यांसारख्या तब्बल चाळीसहून अधिक कंपन्यांनी सहभाग घेत अनेक युवकांना रोजगाराच्या संधी जागेवरच उपलब्ध करून दिल्या. यामुळे शेतकऱ्यांच्या मुलामुलींनी बाप कंपनीचे संस्थापक रावसाहेब घुगे यांचे आभार मानले.
ग्रामीण भागातील युवकांमध्ये स्किल डेव्हलपमेंट करून कृती शिक्षण देऊन जगाच्या पाठीवर सक्षमपणे उभं राहता यावं असं ध्येय समोर ठेवून सन्माननीय रावसाहेब घुगे सर यांनी एक ध्येय निश्चित केलं आणि दोन वर्षापूर्वी या माळरानावर एका बाबळीच्या झाडाखाली या कंपनी स्थापन करण्याचं ठरवलं. या सगळ्या घटनेचे एक पालक म्हणून आम्ही साक्षीदार आहोत. यामध्ये नागरे सर असतील, रावसाहेब घुगे सर असतील, यांनी विद्यार्थ्यांची एक प्रगती ही वेगळ्या पद्धतीनं व्हावी. शैक्षणिक क्षेत्र भरपूर आहेत. आज आम्ही कॉलेजमध्ये शिकवतोय, जे अभ्यासक्रम जे आहेत ते विद्यार्थ्यांना सध्याच्या ॲप्लिकेशन बेस नाही आहेत किंवा जास्त उपयोगी पडत नाही आहेत, त्यामुळे ग्रामीण विद्यार्थी यामध्ये मागं राहत राहतो आणि ग्रामीण विद्यार्थ्यांची जी अडचण आहे ती दूर व्हावी याच उद्देशानं या कंपनीची स्थापना करण्यात आली. या कंपनीचं स्थापना दोन वर्षापूर्वी झाली. या दोन वर्षामध्ये या कंपनीने अतिशय संघर्षमय जीवन पार केलेलं आहे. भरपूर प्रमाणात त्यांना अडचणी पण निर्माण झाल्यात, पण या सगळ्यावर मात करून विद्यार्थ्यांना विकसित करणं हा एकमेव ध्येय समोर ठेवून राव सर व त्यांच्या टीमनं इथं काम केलं. आणि या कंपनीची जी फॅसिलिटीज आहेत, पालक म्हणून मी त्या सर्व जवळून पाहिलेल्या आहेत. अतिशय सक्षमपणे विद्यार्थ्यांना ही कंपनी घडवत आहे. आणि विद्यार्थी मित्र, या सगळ्यामध्ये हे विद्यार्थी जगाच्या पाठीवर अधिराज्य गाजवल्याशिवाय राहणार नाहीत. आज ह्या कंपनीचा ब्रँड तयार झालेला आहे. बाप कंपनीचं नाव आज पूर्ण देशामध्ये प्रसिद्ध आहे. आजचा विद्यार्थी, आम्ही कॉलेजमध्ये वेगवेगळ्या कॅम्पस इंटरव्ह्यू होतात, त्यामध्ये बाप कंपनीचं नाव हे विद्यार्थ्यांना एक विश्वसनीय वाटतं. आणि राव सर आणि त्यांची टीम एक कॉर्पोरेट सेक्टर म्हणून काम करत नाही, तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून ते काम करतात आणि आर्थिक दुर्बल विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहित करून सक्षम करण्याचा आणि त्यांना विकास करण्याचा प्रयत्न ते करतात. त्याबद्दल मी त्यांचं अतिशय ऋणी आहे. आणि इतके संवेदनशील माणसं आहेत का ज्यांच्याबरोबर आम्ही दोन वर्ष संबंध आला, ते एक कौटुंबिक जिव्हाळा आमच्याशी निर्माण झालेला आहे. सर्व विद्यार्थ्यांशी त्यांचा आहे. त्यांची जी टीम जी काम करते ती विद्यार्थ्यांना शिक्षक विद्यार्थी असा कुठलाही फरक नाही. विद्यार्थ्यांना एक घर वाटतं, ही कंपनी म्हणजे एक कुटुंब वाटतं आणि ते इथून पुढे तसंच राहील. आणि या कंपनीची प्रगती दिवसेंदिवस उत्तरोत्तर होतच जाईल, याबद्दल मला काही शंका वाटत नाही.
दोन वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की पारेगावमध्ये फक्त कुसळे यायचे, इथे डोंगर आणि माळरान होतं. तर आज ज्या कंपनी आपल्या इथे आल्या आहेत.
लास्ट नाईट रिझल्ट लागला.
लास्ट नाईट रिझल्ट लागलाय. बघा मित्रांनो, काल रात्री रिझल्ट लागलाय आणि आज तिला जॉब भेटलाय. सो लकी she is. काल रात्री रिझल्ट भेटलाय बी फार्माचा आणि आज जॉब भेटलाय. Clap for her. So तिचा आनंद तिच्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतोच आहे. मयुरी, कसं वाटतंय तुला? डोळ्यात आनंद अश्रू आहे. मयुरीच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळत आहेत. सो बाप कंपनीने हा जो उपक्रम सुरू केलाय, मयुरी, तुला काय वाटतंय या उपक्रमाबद्दल?
खूप छान आहे आणि सरांनी जे सगळ्यांसाठी ऑर्गनाईज केलं ते पण छान आहे, कारण खूप लांब जाऊन इंटरव्ह्यू देणं खूप अवघड होतं.
अगदी खरं आहे. खूप लांब जाऊन इंटरव्ह्यू देण्यापेक्षा आपल्याच ग्रामीण भागात कंपन्या इथे येतात आणि आपल्या हातात ऑफर लेटर देतात. हा आनंदच काहीसा वेगळा आहे.
पारेगाव बुद्रुक.
पारेगाव बुद्रुक वा, जवळच आहे. सो बाप कंपनीने हा जो रोजगार मेळावा आयोजित केला, यातून तू महिंद्रा अँड महिंद्रासारख्या कंपनीसाठी पहिला सिलेक्ट झालायस. काय भावना आहे तुझ्या?
भावना, पहिली गोष्ट म्हणजे बाप कंपनीचे खूप खूप धन्यवाद, जे या खेड्यासारख्या गावामध्ये आपल्यासारख्या युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी दिली त्यांनी.
तू या अगोदर कुठे जॉब करत होता? फ्रेशर आहेस. फ्रेशर कॅन्डिडेट महिंद्रा अँड महिंद्रासारखी कंपनी, मज्जा आहे भाई.
Okay, congratulation congratulation to Shriram Dattatray Gadakh. Rao sir, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन, तुम्ही जिथे असाल, महिंद्राचा पहिला कॅन्डिडेट, तुम्ही त्याला ऑफर लेटर द्यावं.
बाप कंपनी ग्रामीण भागात आहे, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आणि आमचं एक ध्येय आहे की ग्रामीण भागातला तरुण हा घरी नाही बसला पाहिजे. तर आम्ही जरी I T क्षेत्रात काम करत असलो तरी असंख्य मुलं आहेत जे I T I, diploma, engineering किंवा फार्मसी किंवा ॲग्रिकल्चर अशा वेगवेगळ्या क्षेत्रात डिग्री घेतात आणि त्या मुलांना संधी कुठे असतील, म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना विशेषतः माहीत नसतं की कुठे जायचं, कुठे कंपन्या आहेत, कसा इंटरव्ह्यू द्यायचा, कसा जॉब द्यायचा. तर आमच्या सगळ्यांचं असं ध्येय होतं की या खेड्यामध्ये कंपन्या आल्या पाहिजेत, इथून त्यांनी मुलांना इंटरव्ह्यू घेऊन उचललं पाहिजेत, शक्य झालं तर त्या कंपन्यांनी इथेच ऑफिसेस उघडले पाहिजेत आणि त्याचा हा एक पहिलं पाऊल आहे. आणि जवळजवळ चाळीस कंपन्यांनी रजिस्ट्रेशन आमच्यासोबत केलेलं आहे. Tata, Mahindra, I C I C I, Axis सारख्या अनेक नामांकित कंपन्या बा आज पारेगावमध्ये आहेत, बाप कंपनीत आहेत आणि शेतकऱ्यांच्या मुलांना, ग्रामीण भागातल्या मुलांना ते जॉब देण्यासाठी इथे आलेत. ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि ग्रामीण भागासाठी प्रामुख्याने खूप चांगली गोष्ट आहे, पॉझिटिव्ह पाऊल आहे. आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत. आम्हाला सगळ्यात मोठा गुरु म्हणजे आमची परिस्थिती आणि परिस्थिती बरंच काही शिकवते आणि ती फक्त माझी एकट्याची व्यथा नाही आहे, तर अनेक शेतकऱ्यांच्या मुलांची व्यथा आहे. तर सुरुवात ह्या परिस्थितीच्या प्रॉब्लेममधूनच झाली होती. आम्हाला असं वाटलं की अनेक मुलं आहेत ज्यांना परिस्थितीमुळे जॉब मिळवणं शक्य नसतं आणि त्यांना माहीत नसतं, त्यांच्या मागे कोणी मेंटर्स नसतो, त्यांना असा कुठला प्लॅटफॉर्म नसतो की त्यांना गाईड करेल. कारण शेतकरी वर्ग, पालक हे नेहमी आपल्या शेतामध्ये बिझी असतात आणि मग ह्या मुलांना गाईड कोण करणार? शहरामध्ये आपण बघतो की पालकवर्ग मुलांना वेगवेगळ्या क्लासेसला टाकतात, अनेक ठिकाणी त्यांना इंटरव्ह्यूला घेऊन जातात, त्यांच्यासोबत असतात अगदी जॉब मिळेपर्यंत. पण इथला पालक पालकाला ते करणं शक्य नाही आहे. तर त्या अनुषंगाने बाप कंपनी एक प्लॅटफॉर्म म्हणून उभी राहिली होती की ग्रामीण भागातल्या मुलांना हा प्लॅटफॉर्मवर राहील आणि त्याचाच एक प्रयत्न म्हणून आम्ही इथे या मुलांना एक बॅकबोन म्हणून उभे आहोत. आणि हा प्रवास तसा खडतर असला तरी पण मला असं वाटतं की हे उद्याचं भविष्य आहे. खेड्यांना विकास करण्याचं एक सक्सेसफुल मॉडेल असेल आणि होईल असं मला वाटतं. आणि आम्ही I T क्षेत्र जरी इथे आणलं असेल त्या त्याचबरोबर आमची इच्छा आहे की अनेक मॅन्युफॅक्चरिंग कंपन्या, वेगवेगळ्या सर्व्हिस कंपन्या इथे याव्यात आणि जे डिसेंट्रलायझेशनचं मॉडेल आम्ही जगासमोर दाखवू इच्छितो, म्हणजे पुण्या मुंबईतली जी गर्दी आहे, श गावाकडले जे लोंढेच्या लोंढे पुण्यात मुंबईत जातात आणि होम लोनच्या जाळ्यामध्ये अडकून तिथेच राहतात, त्यांना शहरामध्ये जाण्याची गरज येऊ नये आणि त्यांनी ग्रामीण भागामध्येच आपल्या आईवडिलांसोबत राहून कॉर्पोरेटमध्ये काम करावं आणि चांगला पगार कमावा आणि आयुष्यात सक्सेस व्हावं, या अनुषंगाने सुरू केलेला प्रवास आज माझ्या मते एक चांगली भरारी घेतोय. आमच्याकडे जवळजवळ दीडशे स्टाफ आहे आणि त्याचबरोबर यावर्षी साडेतीनशे मुलं नवीन येत आहेत. आमचा टोटल सातशे लोकांचा परिवार आहे, स्कूल आणि कॉलेज आणि I T company हे सगळं पकडून जवळजवळ सातशे लोक इथे आमच्याशी जोडले गेलेले आहेत. आणि त्याचबरोबर आता हे बाहेरून जे मुलं आले आहेत इंटरव्ह्यूसाठी, इनडायरेक्टली का होईना पण ते आमच्या परिवाराचा सदस्य आहेत. त्यांच्यात आमच्या थ्रू कदाचित त्यांना जॉब मिळू शकतो आणि त्यांचं लाईफ सेट होऊ शकतो आणि पुढे जाऊन ते आम्हाला जॉईन करून काहीतरी अनेक गोष्टी आमच्यासोबत येऊन करू शकतात असं मला वाटतं.
त्यांनी तयारी अशी केली पाहिजे की जो इंटरव्ह्यू घेतो त्याचाच यांनी इंटरव्ह्यू घेतले पाहिजे, एवढी चांगली परफेक्ट तयारी असावी. हा एक पॉईंट झाला. आणि दुसरा पॉईंट मी म्हणेल की यांनी जर चांगली तयारी केली तन मन धनातनं आणि खरंच तपश्चर्या केल्याच्या त्या इंटेन्सिटीची तयारी केली तर यांना नोकरीसाठी इंटरव्ह्यू द्यायची गरजच काय? हे जे इंटरव्ह्यू घ्यायला आलेत ते यांना पार्टनरशिपची ऑफर करू शकतात किंवा ह्यांना एंटरप्रेनर बनवू शकतात. आणि यांच्यामध्ये स्किल डेव्हलप करण्यास जर इथं नसेल तरी आम्ही सजेस्ट करू यांना की उद्योजक कसे निर्माण करायचे. हे चांगले स्टुडंट निर्माण करतात, चांगले नोकरदार निर्माण करतील, व्ही पी होतील, प्रेसिडेंट होतील किंवा मग चांगल्या चांगल्या पोस्टवर जगभरामध्ये काम करतील. पण हे सगळे नोकरी करणारे. जर का उद्योजक यांच्या ह्या सगळ्या युनिटमधनं निर्माण झाले तर ते हजारो लोकांना नोकर नोकरी देऊ शकतील, काम देऊ शकतील. आणि जर का उद्योजक झाले तर त्या उद्योजक म्हणजे फक्त नोकऱ्याच नसतं, त्यांची सप्लाय चेन असते, त्याच्यामध्ये आणखी पंचवीस कंपन्यांना ते बॅकअप ऑर्डर देतात आणि पंचवीस कंपन्यांमध्ये दोनशे दोनशे असे लोक, म्हणून हा प्रचंड व्याप लूप सिस्टमनं वाढतो. आणि हे सगळं करण्यासाठी आता शून्यातनं सुरुवात केलेली आहे. He is a magnet magnetic प्रवृत्तीचा व्यक्ती आहे, म्हणजे यांच्यामध्ये चुंबकत्व आहे, चांगल्या गोष्टींना हे खेचून घेतात, चांगल्या व्यक्तींना, चांगल्या विचारांना. तसं यांना आणखी भविष्यात काही चांगले समविचारी लोक मिळतील. आणि माझी तर इच्छा आहे की उद्योजक बनवायचा यांनी कोर्स चालू करावा, मी ऍक्टिव्ह पार्टिसिपेट त्याच्यात करेल. आणि उद्योजकच इथे बनायला लागले तर हे उद्योगधंदे आजूबाजूला ऑटोमॅटिक येणारच आहेत आणि येतीलच.
बाप कंपनी ही खेड्यांचं भविष्य आहे असं आम्ही नेहमीच बोलतो आणि ग्रामीण भागातल्या तरुणांना, शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या मुलांना एक प्लॅटफॉर्म, ज्या नोकरीच्या संधी ग्रामीण भागात उपलब्ध नाही त्या इथे आणण्याचा, तिथे तिथे ह्या कंपन्या आणण्याचा उद्देश आम्ही दोन वर्षापूर्वी दोन वर्षापूर्वी बाप कंपनी या उद्देशाने उभी राहिली आणि आज तुम्ही बघताय की इथे जवळजवळ अडीच हजार मुलांना रोजगार उपलब्ध झाला आहे आणि चाळीसपेक्षा जास्त कंपन्या आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. त्याच्यामध्ये Tata, Mahindra, Axis Bank, I C I C I Prudential सारख्या नामांकित कंपन्या सुद्धा पारेगाव सारख्या छोट्याशा खेड्यामध्ये आज इथे आल्या आहेत. ते आपल्या सगळ्यांची अचिव्हमेंट आहे, ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांचा विजय आहे किंवा शेतकऱ्यांच्या मुलांचा विजय आहे असं मी म्हणेन.
द बाप कंपनीच्या वर्धापन दिनानिमित्तानं आयोजित महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक शिवाजीराव धोंडीबा फुलाटे, उद्योजक कल्याणजी ढाकणे, बाप कंपनीचे सर्वेसर्वा रामनाथ घुगे, लक्ष्मीबाई घुगे, ग्राम सुरक्षा दल यंत्रणेचे डी के गोरडे, बाप कंपनीचे संचालक भाऊसाहेब घुगे, बाप कंपनीचे मार्केटिंग ऑफिसर दीपक नागरे, श्रीकांत डुबे आदींसह मान्यवर तसेच विविध कंपन्यांच्या मुलाखतींसाठी आलेले युवक युवती, बाप कंपनीचा संपूर्ण स्टाफ, विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Dattatray Gholap, C news Marathi, Paregaon Khurd.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.